मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, पुढीलपैकी कोणता शब्द सामान्य नाम आहे? ए दांडगाई, बी अरवली, सी आग्यावेताळ, डी आमराई. उत्तर आहे सी आग्यावेताळ. दुसरा प्रश्न, अष्टपैलू या शब्दाचा अर्थ कोणता? पर्याय ए आठवा पैलवान, बी आठवडा, सी आठ कोन असलेला, डी सर्व गुण संपन्न. उत्तर आहे डी सर्व गुण संपन्न. पुढचा प्रश्न, खालीलपैकी एक सर्वनाम लिंग वचनानुसार बदलत नाही ते ओळखा. ए मी, बी तुम्ही, सी जो, डी कोण. उत्तर आहे डी कोण. पुढचा प्रश्न, देशी शब्दाचा योग्य तो गट ओळखा. ए वांगे चिमणी ढेकूण बाजरी, बी चाक भीती पृथ्वी आग, सी कोबी बटाटा अर्ज अत्तर, डी सासू सासरा घर गाव. उत्तर आहे ए वांगे चिमणी ढेकूण आणि बाजरी. पाचवा प्रश्न, समासात एकूण किती शब्द व पदे एकत्र येतात? ए ठराविक शब्दच असतात, बी दोन शब्द क्रियापद, सी एक शब्द व अनेक पद, डी अनेक शब्द पदे. उत्तर आहे बी दोन शब्द क्रियापद. तुमच्यासाठी एक प्रश्न, माझ्या काकीच्या बहिणीच्या जावची मुलगी माझी कोण नाते लागते ते सांगा. उत्तर कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. पोलीस भरती, स्पर्धा परीक्षा तसेच सामान्य ज्ञान चालू घडामोडीसाठी हे व्हिडिओ नक्की पाहत राहा. चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करा.